awazbaglancha.
दक्षिण भाग विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सभापती पदावर संस्थेच्या ज्येष्ठ महिला संचालिका मंगला बाळासाहेब सूर्यवंशी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सटाणा दक्षिण भाग विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची सभापती बाळासाहेब देवरे यांनी आवर्तन पद्धतीनं आपल्या सभापती पदाचा राजीनामा दिल्यानं सभापती पदाच्या रिक्त जागेसाठी आज दिनांक सोळा रोजी सोसायटीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांच्या अध्यक्षतेखाली सभापती पदाच्या निवडणुकीसाठी विशेष बैठक बोलावण्यात आली होती. मंगला सूर्यवंशी यांचा एकमेव अर्ज सभापती पदासाठी दाखल झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी श्रीमती सूर्यवंशी यांच्या बिनविरोध निवडीची घोषणा केली. यावेळी संस्थेचे संचालक नागेश पाकळे, बाळासाहेब देवरे, राहुल सोनवणे, पांडुरंग सोनवणे, भिका सोनवणे, बाबाजी सोनवणे, आनंदा सोनवणे, राजेंद्र सोनवणे, कलाबाई सोनवणे, रामदास सोनवणे, यशवंत सोनवणे, महेंद्र खैरनार, यशवंत ठोके, दिगंबर सोनावणे, मुख्य सचिव सुनील देवरे आदींसह दादाजी सूर्यवंशी, पंडित खैरनार, रमेश सूर्यवंशी, योगेश सूर्यवंशी, बाळा पवार, प्रदीप पाटील, शिवा सूर्यवंशी उपस्थित होते.